नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, नितीन गडकरी भाजपचा राजीनामा देणार, उद्धव ठाकरे गटात करणार पक्षप्रवेश. नेमकं काय प्रकरण आणि सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज भाजपवर सडकून टीका केली. ठाकरे गटाचा धाराशिवमध्ये मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी भाषण केलं. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भाजपचा राजीनामा देण्याचं आवाहन केलं. तसेच त्यांनी उघडपणे नितीन गडकरी यांना महाविकास आघाडीसोबत येण्याचं देखील आवाहन केलंय. महाविकास आघाडी नितीन गडकरी यांना निवडून आणेल असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. त्यांच्या या वक्तव्यावर स्वतः नितीन गडकरी आणि भाजपकडून काय प्रतिक्रिया देण्यात येते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेसमधून भाजपात गेलेल्या कृपाशंकर सिंह या भ्रष्ट माणसाचे नाव पहिल्या यादीत होते, पण नितीन गडकरी यांचे नाव नाही. नितीन गडकरींजी भाजपचा राजीनामा द्या, आम्ही महाविकास आघाडीतून तुम्हाला निवडून आणतो, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी उघडपणे केलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? नितीन गडकरी यांनी भाजप सोडून ठाकरे गटात यावं का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.